शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी तसेच नमो शेतकरी व पीक विमाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्याकरिता जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पाहायला गेलं तर 28,000 लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाचा पहिला हप्ता जमा झालेला आहे. घरकुलांची कामे सुरू करण्यासाठी जिल्हा परिषदेचे अधिकारी आता गावागावांत जात आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांनो, रेशन घेणे बंद करा, निदर्शनास आले तर कारवाई अटळ, तहसीलदारांचे संकेत. सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांचे गृहमंत्री अमित शहा यांना पत्र. सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान देण्यात यावे असे पत्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी गृहमंत्री अमित शहा यांना लिहिले. मल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा अन उन्हाळ्यात पैसा कमवा. तंत्रज्ञान उत्पादन वाढवणारे, पिकांची वाढही होते उत्तम, शेतकऱ्यांच्या खर्चातही होते बचत. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार? आणखी किती दिवस शेतकऱ्यांनी पाहायची वाट? वेळीच पैसे न मिळाल्याने अनेकांची अडचण. बीड येथील स्थिती तर खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा अग्रिम मिळालेला नाही. उन्हाळा सुरू झाला तरी हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणखी किती दिवस शेतकऱ्यांना वाट पाहायची असा सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. कोकाटेंच्या अडचणी वाढणार, सत्र न्यायालयाच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात याचिका, 18 मार्चला होणार सुनावणी. स्प्रे पंपला 100% अनुदान, किती शेतकऱ्यांनी केला अर्ज? कापूस, सोयाबीन, इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी योजना. तर कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करून कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळीस चालना दिली जात आहे. महाराष्ट्रात अवघ्या 5 वर्षात घटली 3.25 लाख हेक्टर शेतजमीन. पेरणीच्या क्षेत्रातही 3.24 लाख हेक्टरने झाली घसरण. जितकी एकूण शेतीयोग्य जमीन देशभरात कमी झालेली आहे, त्याचा निम्म्याहून अधिक जमीन महाराष्ट्राने गमावली आहे. विम्याचे 250 कोटी 15 दिवसांत मिळणार, रणजितसिंह पाटील यांची माहिती. लोकप्रतिनिधींनी थोडा अभ्यास करावा असे देखील म्हणाले. सिंचन अडचणीत, पिकांसाठी पाणी आणणार कोठून? शेतकऱ्यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. उन्हाळी हंगामात पाणी नाही. कांदा काढणीच्या मजुरीत वाढ, बाजारात पडले भाव. बीड तालुक्यातील पिंपळनेर परिसरात उन्हाळी कांदा काढणी सुरू झाली आहे. मात्र बाजारभाव पडलेले दिसून येत आहेत.